नाही बघा महाराष्ट्रातील एकूण जरांगीच्या आंदोलनानंतर दोन समाजामधला विभाजन करण्याचं पापसुद्धा या सरकारने केलं हे काही लपून राहिलेलं नाही एकाने मराठ्यांना हाताळायचं नाही ओबीसीना हाताळायचं असं भांडण लावून दोघांची शेवटचा तो पाहिला दहा टक्क्याचा जी आर काय सांगितलं गेलं आम्ही ओबीसीच्या हक्काचं काढलं नाही पण आम्ही मराठ्याला दिल्याशिवाय सोडलं नाही म्हणजे दोन्ही आमच्या खाली या आणि आम्हाला मतदान करा हा जो डाव होता ना त्या डावात ते अपयशी ठरले यशस्वी झाले नाही ते जे प्रयत्न केलेत हे त्याचं फलिद आहे तुम्ही किती काळ लोकांना बनवणार आहात आणि राहिला आहे आता ते जर देवेंद्रवर फडणवीसावर आरोप करत असतील तर ते त्यांना माहीत त्याच्या मागची पार्श्वभूमी आम्ही काही त्यांच्याजवळ का त्या सगळ्या मुवमेंटमध्ये नाही आहोत पण असं काही होत असेल हो तर याची चौकशी मात्र झाली पाहिजेत हा गंभीर विषय एखादा आंदोलन करता इतका गंभीर आरोप सत्ताधाऱ्यावर करतो आहे उपमुख्यमंत्र्यावर करतो आहे हे बंगवी या गंभीर प्रकरणाची चौकशी कोण करणार न्याय कोणाकडे मागावं आणि जे आरोप प्रत्यारोप करून त्या आंदोलनाला जे आंदोलनातून मराठा समाजाच्या पदरी अपयश आलं म्हणजे पदरी निराशा आली त्यामधून त्यांनाच आता जरांगीणा संप जर त्यांचं आंदोलन आणि त्यांना संपवण्याचा निर् सरकारकडून पुरस्कृत होत असेल तर मात्र उद्याच्या दृष्टीनं आंदोलन लोकशाही पद्धतीनं करणं आणि न्याय मागण्याची जी मिळण्याची जी अपेक्षा असते तर या देशात लोकशाहीलाच खड्ड्यात घालण्याचं काम सुरू झालं आहे सत्ताधाऱ्याकडून हे आता स्पष्ट झालेलं आहे नाही बघा आता जरांगे काय म्हणतात मी तर फार काय ऐकलं नाही कारण मी त्यांचं ऐकणं सोडून नेलं त्यामुळं मी काय फार काय ऐकत नाही आम्हाला हे त्यांच्या विरुद्ध जे काही बोलणारे होते दुसरा एक गट उभा केला पर्याय हे आंदोलन मराठ्याच्या हक्कासाठी लढणारा आंदोलनाचा बिमोळ करायसाठीच झालेला हा प्रयत्न आहे कदाचित त्यांचा उद्रेक जो आहे तो त्यांच्या विरुद्ध जे काही माणसं उभी केली तरली गेली के आणि ते आंदोलन मोडीत करायसाठी काय चाललंय सरकारचं चा। आणि त्यांचीही बदनामी करायचं काम चाललं आहे तर त्यामधून एकामेकाच्या आरोपातून कदाचित हे सत्य बाहेर येईल सत्य येणार आणि यातून ज्या पद्धतीनं यांचे वक्तव्य येत आहेत हे आत्ताच्या महायुती सरकारला खड्ड्यात घालणारच आहे ते खड्ड्यात जातील अधिवेशन आहे सर, सागर है। जाम नहीं करते है। सरकार म्हणून त्यांचं समाधान करावं हे सरकारचं काम आहे आमचं काम थोडी आहे बंदधार काय चर्चा केली आता देवेंद्रजीवर त्यांचा आरोप असेल सीएम साहेबांवर आरोप असेल तर त्यांनी त्याचं समाधान करावं की हे वस्तुस्थिती सांगावी की तुम्ही काय चुकीचं करताय चुकीचं बोलताय त्याला आधार नाही कोण करायला जाणार तुम्हीच हे सगळं उभं केलंय तुम्हाला ते भोगावं लागणार लोकांना ला फसवत राहिलात पाच महिने मराठा समाजाला वेटी धरलात पाच महिने त्यावेळेस पहिल्याच वेळेस का आंदोलन तुम्हाला आज जे करता आलं ते त्यावेळेस का नाही करता आलं तुमच्या घरातले माणसं पाठवत होता त्यांच्याकडे शासकीय वकील यंत्रणा कामाला लावली होती त्यामध्ये मी अधिक बोलणार नाही ते सीएम साहेबांनाच